नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आलेला आहे. निवड झालेल्या उमेदवारांबाबत सूचना. बघा, त्यांनी niyukti adesh जाहीर केले होते आणि जॉईनिंग करण्याची तारीख होती 1 मार्चपासून तर 30 मार्चपर्यंत, परंतु 16 तारखेपासून आचारसंहिता सुरू झाल्या असल्यामुळे काही विद्यार्थ्यांना सेवेमध्ये रुजू होता आलेलं नाही. त्याबाबत त्यांनी सूचना दिलेल्या आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. panvel mahanagrpalika हे सूचना आहेत. निवड उमेदवारांकरिता सूचना. तुमचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन्स आहेत, वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र व पूर्व चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र 15 मार्च 2023 रोजी वा त्यापूर्वी सादर करणाऱ्या उमेदवारांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत. सदर नियुक्ती आदेशात सेवेत रुजू होण्याचा कालावधी 1 मार्च 2024 ते 30 मार्च 2024 असा देण्यात आला होता. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आदर्श आचारसंहिता 16 मार्च 2024 रोजी पासून लागू झाली असल्याने niyukti adesh दिलेल्या तथापि सेवेत रुजू न झालेल्या उमेदवारांना सेवेत रुजू करून घेता आले नाही. बघा, त्यांनी सेवेत रुजू करून घेण्यासाठी शासनाला परवानगी मागितलेली आहे. niyukti adesh दिलेल्या उमेदवारांना सेवेत रुजू करून घेण्यास परवानगी मिळण्याबाबत शासनास विनंती करण्यात आली आहे. शासनाकडून याबाबत परवानगी प्राप्त होत्यास उमेदवारास सेवेत रुजू होण्याबाबत त्यांचे वैयक्तिक ईमेल IDवर कळवण्यात येईल. अन्यथा आदर्श आचारसंहिता संपुष्टात आल्याचे तारखेपासून म्हणजेच 6/6/2024 रोजीपासून उमेदवारास सेवेत रुजू होता येईल. सेवेत रुजू होण्याचा अंतिम दिनांक राहील 15/6/2024 असा राहील. बघा, शासनाकडून जर परवानगी मिळाली तर तुम्हाला तुमच्या ईमेल IDवर कळवण्यात येईल.
नाहीतर तुम्ही 6 जूनपासून सेवेमध्ये रुजू होऊ शकता आणि त्याची जी अंतिम तारीख आहे ती राहील 15 जून 2024. बघा त्यांनी इथे काय दिलेलं आहे. सेवेत रुजू होण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत सेवेत रुजू होणाऱ्या उमेदवारांची महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग अधिसूचना दिनांक 21/6/2021 नुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियमावली 2021 मधील तरतुदीनुसार सेवा श्रेष्ठता निश्चित करण्यात येईल. तरी सर्व निवड उमेदवारांना सूचित करण्यात येते की वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र व पूर्व चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र त्वरित या कार्यालयात सादर करावे. निवड झालेल्या उमेदवारांकरिता त्यांनी हे सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही या सूचना नीट वाचा आणि तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.